Pimpalgaon Baswant येथील उड्डाणपुलाजवळ रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास चांदवड करून पिंपळगावकडे येणाऱ्या लक्झरी बस ए आर शून्य एक आर शून्य शून्य सत्तावीसनं चांदवडच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकला एम एच चार एफ जे अडुसष्ट सत्याऐंशीला जोरदार धडक दिली. यामध्ये ट्रकचा क्लीनर अबू जफर रफिक अहमद, वय तेवीस, राहणार मालेगाव, जागेवरच गतप्राण झालाय. तर बस चालक अजमेरी युसुफ शहा याचा नाशिकमधील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. लक्झरीच्या जोरदार धडकेमुळे ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक कोंडी सोडवली आहे. पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बागुल आणि गुंजा या घटनेचा पुढील तपास करतायत. Baswant N H three Digital, Pimpalgaon.